हॅलो,
कोण आरटीओ का?
हो बोलतोय साहेब.
आमदार मांगर बोलतो.
साहेब नमस्कार, बोला ना साहेब.
नमस्कार. अरे पकडू नका गाड्या अशा लहान लहान लोकांच्या, गरीब लोकांच्या, जरा मोठ्या लाईनच्या गाड्या पकडायच्या. आपण आपल्यालाही सांगायची आवश्यकता पडली नाही पाहिजे आरटीओ साहेब.
नाही ना साहेब, आता कसं आहे माहिती आहे का, थेंबा थेंबाने तळच असतं म्हणल्यासारखं आहे. गाड्या तर दिली सापडेल ते पकडावं लागेल ना साहेब, मला सांगा.
थेंबा थेंबाने कहाच्या शेट उपटायचं तळस असते का हो? हा, गोरगरिबाच्या गाड्या पकडता, लाईनच्या गाड्या कुठं शेट उपटायला पकडता का तुम्ही? हा, हुशारच होता. थेंबा थेंबानं काच्या माहिती चिन्याचं थेंबा थेंबानं तळ साचायले का? हो रे, थेंबा थेंबानं तळ साचणार वाल्या. हॅलो, गोरगरिबाला लुटायचं करायचं आणि चांगल्या लाईनच्या गाड्या सोडून द्यायच्या.
हा बोला ना साहेब.
मलिदा तिकडून भेटला की विषय क्लोज, आणि इकडे गोरगरिबाच्या मायला घोडे लावायचे का? हे धंदा आहे का तुमचा? हो रे,
आता असं बोलल्यावर मी काय बोलणार साहेब तुम्हाला?
अशा.